हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. नवीन एका दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आपल्या बागेपासून. तर सकाळी सकाळी अशी सुंदर सुंदर फुलं बघितली की किती मन प्रसन्न होतं बघा. तर झाडांवरती औषध फवारल्यापासून झाडं खूप चांगली झालेली आहेत. तर आज आणखीन त्याला एक दुसरं एक औषध टाकणार आहे, म्हणजे बुडाला टाकलं की झाडं मोठी होतात आणि भरपूर अशी त्याला फुलं लागतात. तर ते शाबूसारखे गोल गोल गोळ्या असतात, तर ते त्याचं नाव काही मला माहिती नाही, तर समर्थने मला आणून दिलं होतं, मम्मी हे झाडाला घालत जा, झाडं चांगली येतात म्हणून. आणि बघू शकता आणखीन सकाळ झाली आहे, पण आपल्या कळ्या काही आणखीन हे पांढरं जास्वंद आहे ना, हे लवकर उमलत नाही, खूप उशिरा उमलतं. सकाळी सकाळी लवकर आपल्याला देवाला व्हायचं असतं, पण त्यावेळेस ते उगवलेलं नसतं. आणि मस्त अशी आपली गुलाबाची फुलं बघून आहे ना, अक्षरशः असं वाटायला लागलं की त्यांची दृष्टच काढावी का काय. आणि हा गुलाब आहे ना इतका सुंदर होता, भरपूर अशी त्याला फुलं लागतात. पण काय झालं होतं, गोकर्णाचा वेल जो आहे ना तो माझा पूर्ण सगळीकडं पांगला होता आणि त्यामुळे ते झाड झाकून गेलं होतं. ज्या दिवशी गोकर्णाचा वेल तोडला तो पूर्ण कट केला आणि आता ते गुलाब आहे ना बघा भरलेला आहे. लगेच त्याला दोन कळ्या लागल्या आणि आता भरपूर अशा कळ्या पण लागल्यात आणि छान अशी फुलं पण आलेत. बागेमध्ये आलं ना फुलं न्यायला की भारी वाटतं, भरपूर अशी फुलं मिळतात. पण आता काय झालं, हे पिवळ्या फुलाचं जे मोठं झाड दिसते ना, त्या झाडावरती भरपूर असा मवा पडलेला आहे, त्यामुळे बाकीच्या झाडांवरती मवा पडायला लागलेला आहे. त्यामुळे ह्यांची घाई चालू झालेली आहे. आता त्या पिवळ्या फुलाचं कौतुक बास झालं, ते झाड कटिंग कर, त्याच्यामुळे बाकीचे झाड आहेत ना खराब होतात. आणि त्यांचंही बरोबर आहे, हे झाड एवढं मोठं झालेलं आहे ना, त्यामुळे बाकीच्या झाडांना आहे ना ऊनच भेटत नाही. सकाळचं असं कोवळं ऊन आहे ना त्या झाडांना भेटत नाही आणि सगळ्या झाडांना ऊन भेटलं पाहिजे तेव्हाच त्यांना फुलं कळ्या लागतात. तर म्हटलं चला त्यांचं पण ऐकूया आणि ते जरा झाड उंच गेले ना त्याची छाटणी करूया. तर छान अशी माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि चुलीमधला विस्तव असा मस्त निखारा काढून आणत असते आणि त्याच्यावरती एक गुगळचं हे टाकून देते. तर छान वाटतं, घरामध्ये सुगंध पसरतो आणि त्याचबरोबर मस्त अशी आपल्या बागेतली आणलेली फुलं वाहून घेते आता देवांना. देवपूजा केलेली आहे मगाच, देवपूजा खूप लवकर होते, पण काय होतं बागेतली फुलं आहेत ना, बरीच फुलं अशी आहेत की ती उमलत नाहीत लवकर. काय काय उमलतात, काय काय उमलत नाहीत. असं जास्वंदाची फुलं तर लवकर मिटलेलीच असतात, ती लवकर उगवत नाहीत, म्हणजे उमलत नाहीत. पण ती काय आता तरी पण आणली नाहीत आणखीन थोडीशी, म्हटलं आणखीन थोडंसं पूर्ण उमलली ना मग ती आणते. असं इकडे छान अशी पूजा वगैरे करून घेते. आणि एका मला आहे ना एक व्हिडिओ इतका व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओला इतक्या साऱ्या चांगल्या वाईट निगेटिव्ह कमेंट आलेल्या आहेत आणि चांगल्यासुद्धा कमेंट आलेल्या आहेत. तर निगेटिव्ह कमेंटला काही मी बोलणार नाही त्या कमेंटवरती. कसं असतं, लोकांचं काम असतं बोलायचं, ते बोलत राहतात. पण चांगली एक कमेंट आलेली आहे ती आता तुम्हाला सांगते मी.
इतकी सुंदर कमेंट आहे, मला सुद्धा खूप आवडली. मी तो व्हिडिओ टाकलेला होता, गॅसची पूजा केलेली, घरातले देवघरातल्या देवांची पूजा वगैरे केलेली, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये होतं आणि तो व्हिडिओ खूप माझा व्हायरलला आहे, आता सध्या पण तो चालतो आहे चांगला. तर त्या व्हिडिओलाही आलेली कमेंट आहे. तर त्या ताईने सांगितलं, ताई देवपूजा तर खूपच छान केली, पूजा तुम्ही खूपच सुंदर केली, पण अशी बरीचशी लोकंसुद्धा अशी आहेत की पूजा करतात, पूजापाठ करतात, सगळं करतात, पण एखाद्या गरजू व्यक्तीला जर गरज लागली तर त्या व्यक्तीला मदत करत नाहीत. आणि खरंच आहे, एखादी मैत्रीण असो किंवा शेजारी असो किंवा इतर कोणी नातेवाईक असो, तर आजकालचा जमाना असा झालेला आहे ताई की कोणी कोणाला मदत करायला मागत नाही, अजिबात मदत करत नाहीत, कुठलीही असो, अगदी छोटीशी असो. पूजा करणं आणि त्यांचंही बरोबर आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे की जर आपण पूजा नाही केली आणि एखाद्या गरजूला जर मदत केली तर ती पूजा केलेल्याचं फळ आपल्याला मिळतं. तुमचं बरोबर आहे, अगदी बरोबर, तुमच्या मताशी मी सहमत आहे. मला तुमची कमेंट फार आवडली आणि त्याच्यावरतीच मी बोलायचं ठरवलं. तर बरोबर आहे ताई तुमचं, पण आजकालच्या जमान्यामध्ये कोणी कोणाला मदत करत नाहीत. मी सुद्धा मागच्या 2-3 वर्षापूर्वीचे अनुभव तुम्हाला सांगते. कुठलीच गोष्ट आपण एखादी खूप जवळच्या व्यक्तीला जरी सांगितलं तर तीसुद्धा व्यक्ती आपल्याला इग्नोर करतात, असं आहे. त्यामुळे कोणावरही डिपेंड राहायचं नाही, आपण कोणावरही अवलंबून राहायचं नाही, स्वतःची मदत आपण स्वतः करायची आणि नेहमी सातत्याने देवाची भक्ती करत राहायचं. आपल्याला भक्ती करत आपण देवाची भक्ती करत गेलं आणि आपण पूर्ण मग्न झालं ना परमार्थ करण्याच्या नादात, तर आपल्याला खरंच जी आपली मदत काय असेल ना, आपल्याला लागेल ना, ती स्वतः आपला देव करत असतो. हे मी माझ्या स्वतःच्या आलेल्या आयुष्यातला अनुभव सांगते. जसं जसं मी एवढं देवाचं म्हणजे करत गेले करत गेले, पूर्ण माझा स्वामींवरचा दृढ विश्वास, आईसाहेबांवरचा दृढ विश्वास, हे सगळं करत गेले आणि आपोआपच मला आहे ना मदतीचे हात म्हणजे अनोळखी व्यक्तीसुद्धा मदत करायला लागले. तर असं असतं. मग ती अनोळखी व्यक्ती कोण असते, तर अनोळखी व्यक्ती म्हणजेच आपल्या देवाने पाठवलेली आपल्यासाठी एक हे असते. त्यामुळे ना आपल्याला आपला देव बरोबर मदत करत असतो. आपल्याला शेजाऱ्या पाजाऱ्यांची किंवा कोण्या मैत्रिणीची किंवा कोण्या नातेवाईकाची गरज लागत नाही आपल्याला मदतीची. स्वतः देव आपल्याला साक्षात मदतीला येत असतो, हे स्वतः सांगते मी माझ्या आयुष्यात आलेले अनुभव. मी सुद्धा खूप अनुभव घेतलेले आहेत. खरंच आपल्याला गरज असेल ना तर त्यावेळेस कोणी मदतीला येत नाही, कोणी धावून येत नाही. स्वतःची मदत आपल्याला स्वतःच करावी लागते. पण ज्यावेळेस आपण परमार्थात झोकून देतो आपल्या स्वतःला आहे ना, आपल्याला असं कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही. आणि जर अडचण आली ना, आणि थोडा दिवस असतो बरं का काळ, आपण म्हणतो आपण एवढं देवाचं करतो, एखादी व्यक्ती खूप देवाचं करते, खूप करते, पण त्याला खूप अडचणी येतात.
मागच्या 2-3 वर्षाखाली मी सुद्धा खूप अडचणीत होते. खूप पारायणं केली, खूप स्वामींची सेवा केली आणि अडचणीच्या अगोदरपासूनच करत होते स्वामी सेवा. सगळ्या गोष्टी केल्या पण अडचणी काही संपत नव्हत्या. अक्षरशः मला पुन्हा सोडून यावं लागलं ह्या अडचणींमुळे. आणि बघा, खरंच आपण म्हणतो ना की देवाने आपल्यासाठी कुठंतरी काहीतरी चांगलं करून ठेवलेलं असतं ना, त्यामुळे आपल्याला ह्या अडचणी येतात आणि पुढं चालून आपलं चांगलं होणार असतं. तर बघा, मला अक्षरशः पुणं सोडायचे, स्वतःचं घर तिथं राहतं सोडून यायची वेळ आली मला, गावाकडे आले आणि इथं आल्यानंतर एवढं चांगलं झालं ना. खरंच ताईंनो, कुठलीही गोष्ट देव आपलं वाईट करत नाही, कारण आपलं जर मन चांगलं असेल ना तर आपलं कधीच वाईट होऊ शकत नाही, कारण देवाने आपल्यासाठी तिथं काहीतरी चांगलं करून ठेवलेलं असतं. हा अनुभव मला स्वतः आलेला आहे. ज्यावेळेस मी पुण्याहून आले तर रोज रडायचे, रोज रडायचे की मला माझ्या नशिबात मी एवढं स्वामींची सेवा केली तरी माझ्या नशिबात ह्या सगळ्या गोष्टी कशा काय वाढून बसल्या. एवढं आमचं हसतं खेळतं कुटुंब सोडून, पुण्यातलं घर सोडून मला इकडे यायची वेळ आली गावाकडं. आणि असं वाटायचं, मला असं वाटायचं की हे जीवन म्हणजे तिथली लाईफ आणि इथली लाईफ खूप फरक आहे, असा सगळ्या गोष्टी मला अशा वाटायच्या. आणि काही गोष्टी तिथल्या चांगल्या आहेत, काही गोष्टी वाईट पण आहेत. आणि इथं पण तसंच आहे बघा, काही गोष्टी खूपच चांगल्या आहेत, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, आपल्याला सगळं चांगलं खायला मिळतं आणि वातावरण खूप चांगलं आहे, शरीराला वातावरण चांगलं आहे. असं खूप फक्त लाईफस्टाईल इथली साधी आहे, पण असं आपण लाईफस्टाईलवरून आपल्याला काही हे नाही, आपलं जर आरोग्य चांगलं राहत असेल तर. पण मला त्या गोष्टी त्यावेळेस पटत नव्हत्या, पण ज्यावेळेस नंतर सगळं सुरळीत चालायला लागलं आणि त्यावेळेस मग मला विश्वास बसला की माझ्या स्वामींनी खरं तर माझं इथं चांगलं करून ठेवलेलं होतं, मला इथं आणायचं होतं, माझ्या आईसाहेबांनी इथं आणायचं ठरवलेलं होतं, म्हणूनच मला एवढ्या सगळ्या पुण्यामध्ये अडचणी आल्या आणि मी पुन्हा सोडून फायनली मी इथं गावाकडं आले. आणि गावाकडं आले तरी मी काही गावात राहत नाही, इथंच थोडंसं सिटी आहे आमची इथं, तिथं राहते. पण ह्या सगळ्या काहीतरी गोष्टी आपल्या देवाने ना आपल्यासाठी घडवून आणलेल्या असतात आणि आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी वाईटच झाले, वाईटच झाले, पण असं नसतं. आपल्यासाठी देवाने कुठंतरी चांगलं करून ठेवलेलं असतं, कारण आपल्या भक्तीचं फळ आपल्याला देवाने दिलेलं असतं. आणि ह्या गोष्टी आहेत ना, खरंच घेतला तर अनुभव आहे, नाही तर काहीच नाही. मला हा अनुभव आलेला आहे आणि मी तो अनुभव आहे ना त्या कमेंटमुळे मला खरं तर हे मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, माझे अनुभव बऱ्याच वेळा मी आपल्या चॅनलवरती सांगितलेले आहेत, पण ती कमेंट अशी होती की मलासुद्धा मनाला लागून गेली. खूप चांगली कमेंट होती. आणि बघा, आत्तासुद्धा आता आपण यूट्यूबला आपल्याला एखादी गोष्ट नाही कळाली, कसं असतं आता यूट्यूबवरती आहे मी सुद्धा, आता मला कमेंट येतात, पण मला ज्या ज्या कमेंटची उत्तरं देता येतील ना तर त्या कमेंटला मी रिप्लाय देत असते, उत्तरं देत असते. वाईट तर मी कधीच कोणाला रिप्लाय देत नाही, चांगले कमेंट असेल त्यांना रिप्लाय देते आणि वाईट कमेंट असेल तर ती इग्नोर करत असते, असं असतं. पण चांगल्या कमेंटला मी आवर्जून उत्तर देत असते. आणि मलासुद्धा बघा कधी कधी यूट्यूबमध्ये आहे ना काय काय प्रॉब्लेम येतात ते मला कळत नाहीत, तर मग मी एखाद्या दुसऱ्या यूट्यूबरला विचारलं तर आहे ना तिथूनसुद्धा आपल्याला एवढा चांगला पॉझिटिव्ह रिप्लाय येत नाही. तर असेसुद्धा असतात लोकं. आणि कसं असतं बघा, ज्याचे त्याला आपापलं पडलेलं असतं, पण असं नाही ताईंनो, कसं असतं एकूण एकाची मदत केली तरच आपण पुढे जाऊ शकतो.
कसं असतं बघा, तो माझ्यापेक्षा पुढं जाईल आणि मी कशाला मदत करू, ही मानसिकता लोकांची आता सध्याच्या काळात आहे. म्हणजे लोकांना काय वाटतं, जर मी ह्या व्यक्तीला मदत केली तर हा व्यक्ती माझ्यापेक्षा पुढे जाऊ शकतो, असं सध्याचं कॉम्पिटिशन चालू आहे.
तर असो, माझं सकाळचं रुटीन तुम्हाला पाहायला आवडतं, त्यामुळे आता खूप दिवसांनी मी आज तुम्हाला सगळं माझं मॉर्निंग रूटीन शेअर केलेलं आहे.
आणि
जसं की दारामधल्या रांगोळीपासून ते देवपूजेपर्यंत, देवपूजेपासून ते आपलं सगळी घरातली कामं होईपर्यंत. आत्ता वेळ झालेली आहे 11, 11:30 वाजलेले आहेत. माझी घरातली सगळी कामं आवरून झाली, स्वयंपाक वगैरे झाला, डबा पण दिला त्यांचा. आणि आज खरं तर डब्याला आहे ना दळून हे करण्यापासून डबा करायचा होता. सकाळी सकाळी डब्यात बघितलं तर पीठच नव्हतं, काल लक्षातच नाही दळण टाकायचं गिरणीमध्ये, म्हणजे केलेलं होतं पण आपल्या घरात गिरणी आहे ना, त्या गिरणीत दळण टाकायचं राहून गेलं होतं. त्यामुळे सकाळी सकाळी पहिली बागेमध्ये फुलं न्यायला आली की पहिली गिरणी लावली, गिरणीतलं दळण म्हणजे दळून पीठ मळून ठेवलं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून भाजी करून ठेवली होती आधी, चपात्या राहिल्या होत्या. त्यानंतर मग बाकीचं सगळी घरातली कामं आवरत आवरत 11, 11:30 झाल्या. कधी कधी 12 वाजतात, कधी कधी 1 पण वाजते. अशी माझी कामांची एकामागं एक एकामागं एक लिस्टच असते तयार. तर सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून घेतली. कपडे धुतले म्हणजे काम झाल्यासारखं वाटतं, कारण काय होतं कपडे हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर 4, 4:30ला मग मी परत उठत असते आणि त्यावेळेस बघू शकता आमच्या बागेमध्ये किती छान असं ऊन पडतं. तर दुपारची झोप झाल्यानंतर फ्रेश झाले आणि आपल्या बागेला आहे ना आता हे खत घालायचं होतं तर ते घालून घेते. आता बागेतली सगळी माती कोरडी झाल्यानंतर हा खत घालायचा आणि त्यानंतर वरून आपल्या बागेला पाणी द्यायचं. म्हणजे काय होतं, खत घातला ना आणि त्याच्यावरनं पाणी दिलं की त्या पाण्याने ना तो खत विरघळतो आणि सगळ्या मुळा ज्या आहेत ना त्या पिऊन घेतात. मग त्या बागेला आपलं औषध हे होतं. तर सगळ्या बागेमध्ये असे साबुदाण्यासारखे मस्त असे खडे आहेत बघा, हे मिठासारखे पांढरं असतं ना ते. तर ह्याने भरपूर असं झाडांना फायदा होतो. दोन प्रकारचे असतात, एक काळं पण आहे आणि एक मी काय करते 15 दिवसातनं एकदा हे देते एकदा ते देते, असं सारखं संगच देत नाही. महिन्यातनं हे एक वेळा आणि ते एक वेळा असं असतं. तर इकडे बघू शकता 15 दिवसाच्या फरकावर देत असते. तर हे सगळ्या बागेत आपल्या खत घालून घेते. बाग बघू शकता इतकी स्वच्छ केलेली आहे ना आता. आता उद्या ह्याला सकाळी सकाळी नळाला पाणी येतं ना तर भरपूर असं मोटर लावून प्रेशरनं सगळ्या झाडांना पाणी देते. आणि असं मग हे खत आहे ना मग तो पाणी दिलं की विरघळून जातो. भरपूर अशी झाडं आहेत. आता त्या नारळावरनं पण सांगते बघा, माझा तो नारळ आला आहे ना तर तो मला बागेमध्येच लावायचा आहे. माझी इच्छाच आहे आपली नारळाची 2 झाडं असावी बागेमध्ये आणि लावणार पण आहे. पण सध्या काय होतं बघा, हे दिवस असे आहेत ना कीड खूप लागते, म्हणजे आळ्या किडे आहेत ना बागेमध्ये येतात आणि मग झाडांचे असे नुकसान होतं त्याने. म्हणून ते नारळ छोटा आहे म्हटलं, कोंब छोटा आहे आणि कसं कोंब छोटा असेल ना तर एखाद्या किड्याने खाल्ला तर आपल्याला कळणार पण नाही. त्यामुळे मी लावायचं थोडंसं हे करायला लागले.
आता सध्या. तर बऱ्याच मला कमेंट पण आल्या त्याच्यावरती, कोणी म्हणलं एक ताई म्हणल्या कुंडीत लावा, एक ताई म्हणल्या ताई मगात लावा. पण मला असं वाटतं की म्हणजे मगात ठेवा पाण्यामध्ये, पण देवघरातला काढा, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आलं. पण देवघरातला नारळ आहे ना तो आता काढतेच मी आणि ठेवते एका मगामध्ये पाण्यात घालून. आणि इकडे आपल्या बागेमध्ये मस्त असं सगळ्या झाडांना खत देऊन घेतला तर छान वाटतं बघा. असं मस्त असं ह्या वेळेला बागेमध्ये फेरफटका मारला की सगळ्या झाडांची आपली पाहणी होते. आणि बघू शकताय सकाळी ज्या कळ्या होत्या ना उमलल्या नव्हत्या तर मी तोडलेच नाही, म्हटलं जाऊ दे. आणि हे गुलाब तर माझी इच्छाच राहिलेली नाही तोडायची, इतकं सुंदर आलेलं आहे. तर असं इकडे छान अशी आपल्या बागेची सफर पण केली, तुम्हाला बाग पण दाखवली. आणि आता ती जी झाडं आहेत ना ती आपल्या बागेमध्येच लावायची, त्याच्यासाठी जागा सोडूनच मी बागेमध्ये फरशी टाकून घेणार आहे. बागेचं आपल्या काम करायचं आहे ना तर करणार आहे लवकरच, तुम्हाला ते पण शेअर करेनच मी. चला तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.